मिरज तालुका राष्ट्रवादी काँग्रेस महिला अध्यक्षपदी नीता श्रीकांत आवटी यांची निवड. मिरज येथे नुकत्याच पार पडलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा पक्ष मेळाव्यात मिरज शहरातील व पूर्व भागातील इतर पक्षातील प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला होता. या कार्यक्रमास राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री नामदार हसन मुश्रीफ व आमदार इद्रिसभाई नायकवडी प्रमुख उपस्थित होते. या पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमामुळे मिरज शहर व पूर्व भागात वातावरण ढवळून निघालंय. या वातावरणामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात कार्यकर्ते येण्यास इच्छुक आहेत. या कार्यक्रमात मिरज शहर व पूर्व भागातील भाजप, शिवसेना व उबाठा गटाचे मिरज शहर प्रमुख, महिला तालुका प्रमुख यांच्यासह असंख्य कार्यकर्ते यांनी बिनशर्त प्रवेश करून पक्ष कार्याला सुरुवात केली. सौ नीता श्रीकांत आवटी यांच्या कामाची दखल घेऊन आवटी यांची पक्षश्रेष्ठींनी मिरज तालुका महिला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. त्यांना निवडीचे पत्र महिला जिल्हाध्यक्ष साधनाताई कांबळे यांच्या सहीनं व आमदार इद्रिस नायकवडी यांच्या हस्ते पदनियुक्तीचं पत्र प्रदान केले. यावेळी मिरज विधानसभा क्षेत्रप्रमुख महादेवदादा दबडे, महिला प्रदेश संघटक सचिव सुवर्णा पाटील, शहर जिल्हाध्यक्ष राधिका हरगे, जिल्हा कार्याध्यक्षा आयशा अभिषेक, अल्पसंख्याक शहर जिल्हाध्यक्ष वंदनाताई चंदनशिवे, सामाजिक न्याय जिल्हाध्यक्षा नूतन मोटे, युवती जिल्हाध्यक्ष प्रणोती हिंगलजे, मिरज शहर उप जिल्हाध्यक्षा शीतल सोनवणे, अल्पसंख्याक जिल्हा उपाध्यक्ष नजमा मोमीन, शहर उपाध्यक्ष अर्चना नराळे व राणी सावंत, संध्या आवळे, नि आरती निकाळजे, काजल आठवले यांच्यासह असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते.